यवतमाळ जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी होऊ घातलेल्या आहेत. 10 नगरपालिका आणि 1 नगरपंचायत आहेत. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर उमरखेड आणि यवतमाळातच Mahayuti झाल्याचं दिसून येत आहे. त्याच्यातही मित्रपक्ष असलेला भाजपला कडवा आव्हान यवतमाळमध्ये आहे आणि त्याचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी जिल्हा प्रभारी म्हणून जे आहेत माजी आमदार जे आले, काय नेमकी परिस्थिती यवतमाळ जिल्ह्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आहे?
उमरखेडमध्ये जे आम्ही उमेदवार केले, दोन ठिकाणी त्यांनी भारतीय जनता पार्टीने जरा गडबड केली आणि यवतमाळमध्ये प्रॉपर आमची शिवसेनेसोबत युती आहे. परंतु पूर्वीपासून जर पाहिलं, नाईक कुटुंब असेल किंवा इथली प्रॉपर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय भक्कम सक्षम आहे आणि गेल्या 5, 10, 15 वर्षापूर्वीचा जर इतिहास काढला तर अतिशय चांगल्या क्वालिटीचे लोकं या जिल्ह्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या रूपानं दिलेले आहे. आता ही जी निवडणूक आहे ही स्थानिक असल्यामुळं इथे कोण्या नेत्यांचा वारसा फारसा काही चालत असं मला चित्र दिसत नाही. अनेक नेत्यांनी आपापले लेकरं घराच्या बाहेर काढले आणि उभं करून ते चालू आहे त्यांचा प्रयत्न, पण कर्तृत्व शेवट महत्त्वाचं राहते, ते कर्तृत्व शून्य आहे. म्हणजे इथं नेत्यांचा वारसा नाही, इथं कर्तृत्वाचा आरसा चालणार आहे आणि हे तुम्हाला निकालाच्या रूपानं आता दिसून पडेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासून हा बालेकिल्ला राहिला, यवतमाळ जिल्हा बालेकिल्ला राहिला, शहर बालेकिल्ला राहिला. तर याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% राष्ट्रवादी काँग्रेस आणि Shivsena आमची जी इथली युती आहे हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल एवढा मला विश्वास आहे. कारण तेवढं संघटन एकदम प्रबळ संघटन आमचं आहे. सगळे पूर्वीचे नाईक कुटुंब असेल, वसंतरावजी घुईखेडकर असेल, आता प्रवीण देशमुखांच्या रूपानं परत दुधात साखर आमची पडली, हे सगळं कालून आम्ही एकत्रित करून चांगलं इथून माणसं चांगलं निवडून गेले पाहिजे आणि पूर्वीचा असणारा गतवैभव हे परत प्राप्त आम्हाला करता आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचा आणि काँग्रेसचा सुपडासाफ आम्ही केल्याशिवाय इथं राहणार नाही, एवढा मात्र विश्वास आहे.
Mahayuti मध्ये विधानसभा लढल्यात, दोन पक्ष आता एकत्र येऊ राहिले, भाजपला कसं कडवं आव्हान राहील?
भाजप केंद्राच्या जे काही योजना असेल किंवा केंद्राच्या कामाईवर आपला जोर मारायला पाहते, परंतु प्रत्यक्ष भाजपचं जे पाडापाडीच्या अंतर्गत जे गडबाजी आहे ते गडबाजीच भाजप एकामेकाला घेऊन पडणार आहे. त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिवसेनेला आणि संघटनात्मकदृष्ट्या आम्ही चांगलं प्रबळ असल्यामुळे त्याचा फायदा होईल, परंतु त्यांच्या अंतर्गत फार गटबाजी आहे आणि सगळे वारसा आता तो पूर्वीसारखे लोक राहिले नाही, आता ऐकणार नाही लोक. आता लोक समजून घ्यायला लागले का प्रॉपर काम करणाऱ्या लोकांना संधी दिली पाहिजे आणि खाली काम जे आहे प्रॅक्टिकल काम भारतीय जनता पार्टीचं हे कागदोपत्री जरी काम दिसलं परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे मुळात आणि बुडात आहे, त्याचा फायदा होईल.
निश्चितच आपण जर पाहिलं तर केंद्रापासून तर राज्यापर्यंत पाडापाडीचं राजकारण भाजप करते आणि त्यामुळेच आता या ठिकाणी स्थानिकांना नेतृत्वाची संधी देण्यात यावी यासाठी हे दोन पक्ष एकत्र आले आहेत आणि भाजपला कडवं आव्हान निर्माण केलं आहे. निलेश फाळके, ABP माझा, यवतमाळ.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.